निवडणूक के लिए कर रहे हैं तो आप करो, निवडणूक के लिए करो, चुनाव के लिए करो, लेकिन किसी के पेट पे लात मत मारो.
आम्ही सुद्धा या ठिकाणी आमच्या हॉकर्स बांधव आमच्या मुलाबाळासहित उपोषणाला बसण्याची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि उपोषणाची तारीख पण आम्ही उद्याची प्रशासनाला आम्ही परवानगी पण मागितलेली आहे.
निवडणूक के लिए कर रहे हैं तो आप करो, निवडणूक के लिए करो, चुनाव के लिए करो, लेकिन किसी के पेट पे लात मत मारो. भाई, हमारे पीठ पे हमला करो, पेट पे हमला मत करो. और हम भी कल से 10 11/10/2025 कल से आमरण उपोषण पे हम लोग बैठेंगे. हमारी मांगनी है कि जो हमें जगह दी गई है नई, उसमें हमारे को सब भोगवाटा पावती, कैमरे, स्ट्रीट लाइट, सब चीज़ें करके जो आमदार संजय सावकारे साहब ने जो हमसे कमिटमेंट किया था वो पूरा करने के बाद ही हम वहाँ पर जाएंगे. उसके पहले हम कतई वहाँ जाने वाले नहीं है.
दुकाने बंद आहे आणि व्यापारी बंधूंनी आंदोलन या ठिकाणी ठोकलेलं आहे. आपण सुद्धा इशारा दिला होता की आम्ही सुद्धा उपोषणाला बसणार. आज नगरपालिकेत निवेदन दिलेलं, का सांगाल?
आज आम्ही पण आमच्या हॉकर संघटनेतर्फे पथविक्रेता फेरीवाल्यातर्फे आज आम्ही पण शिवसाहेबांना निवेदन दिलेलं आहे उपोषणाचं. आणि उद्या दिनांक 11/9 गुरुवारपासून आम्ही सुद्धा या ठिकाणी आमच्या हॉकर्स बांधव आमच्या मुलाबाळासहित उपोषणाला बसण्याची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि उपोषणाची तारीख पण आम्ही उद्याची प्रशासनाला आम्ही परवानगी पण मागितलेली आहे. आणि आमची भूमिका अशी एक ठाम आहे, जोपर्यंत आम्हाला तुम्ही ज्या मागण्या दिलेल्या होत्या, आम्ही ज्या मागण्या तुम्हाला मागितलेल्या होत्या तिथं त्या जागी तुम्ही आम्हाला उपलब्ध करून दिली ती जागेवर आजपर्यंत काही सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या नाही. ज्या दिवशी तुम्ही सोयीसुविधा पूर्ण उपलब्ध करून देणार आम्हाला, ज्या ठिकाणी पूर्ण आमचं काम जे आम्ही जे ते मागण्या केल्या त्या पूर्ण होतील तोपर्यंत आम्ही आहे त्या जागेवर आम्ही व्यवसाय करू. आम्ही तिथून कुठल्याही परिस्थितीतून हलणार नाही. आणि पुढे दिवाळीसारखा सण आहे, दसऱ्यासारखा सण आहे, त्यानिमित्त आम्हाला आता पुढच्या 10व्या महिन्यामध्ये दिवाळी दसरा येतो आहे. आम्ही आता आधीच 2-3 महिने आम्ही सगळे हॉकर्सवाले उपाशी होतो, घरी होतो. 2-3 महिने जर रोळाचं काम चालू होतं, आमच्या हॉकर्सची आमची उपासमारीची वेळ आलेली होती, आमची दुकानं बंद होते. जेणेकरून दिवाळी दसऱ्यामध्ये जरी आमचे थोडेसे खिसे आमचे भरले जातील, आमच्या मुलाबाळांना आम्ही खाऊ वगैरे त्यांना देऊ शकतो आणि आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह ह्या महिन्यामध्ये दिवाळीमध्ये जो सण असतो हा सण असा आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम बांधव सर्व भारतामध्ये हा सण साजरा करण्यात येतो. तर आम्ही प्रशासनाला अशी विनंती करतो आहे की कमीत कमी दिवाळी दसरा आणि जे पुढे येणारे जे सण असतील त्या आम्हाला तुम्ही ह्या ज्या जुन्या जागेवर आम्ही आता सदा छबिलदास चौधरी मार्केटजवळ आम्ही व्यवसाय करतो आहे त्या जागेवर आम्हाला व्यवसाय करण्याची मुभा द्या. आणि राहिला दुसरा प्रश्न, व्यापारी बांधवांनी जो बंद पुकारलेला आहे बेमुदत, तो आमच्या विरोधात आहे. त्यांना एक आमच्या विरोधात एक काटकारस्थान करून आम्हाला तिथून हकलण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. काही नगरसेवक आपले पोळी भाजण्यासाठी आणि आपली जे शीट आहे ती अबाधित राहावं यासाठी आमच्या हॉकर बांधवावर जो अन्याय करण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे, तर आमचे हॉकर बांधव ह्या अन्यायाला आणि जो ह्या अन्यायाला कदापि बळी पडणार नाही आणि याचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करू. आणि या ठिकाणी आमचे जे हॉकर बांधव आहे यांनी या ठिकाणी असं ठरवलं आहे की आपण पण आता उद्या 11 दिनांक 11/2025 ह्या तारखेला गुरुवारी आम्ही सर्व आमच्या मुलाबाळासुद्धा आम्ही पण आमच्या उपोषणाला बसण्याची या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे आणि उद्यापासून आमचं पण उपोषण चालू होणार आहे.
त्यांनी IBN news Maharashtra माध्यमातून प्रतिक्रिया दिलेली आहे की आपण जो आरोप ठेवलेला होता की हे सर्व राजकीय षडयंत्राच्या हिशोबाने किंवा निवडणुकी पाहता उपोषणाला बसलेले आहे, तर नक्की बत्रा म्हटलेले आहेत की हो, मी निवडणुकीच्या हिशोबाने बसलेलो आहे.
मला त्यांना एक सांगायचं आहे, तुम्ही जे निवडणुकीच्या हिशोबाने तुम्ही जे राजकारण करताय, जेणेकरून ते राजकारण तुम्ही कुठेतरी थांबवा आणि जे गोरगरीब जनता आहे, जे हॉकर्सवाले पथविक्रेते आपले पोटं भरतात आहे, तिथं फुटपाथवर व्यवसाय करण्यासाठी ते तिथं बसलेले आहे, तुम्ही त्यांचा पण विचार करा. तुम्ही तुमच्या इलेक्शनपुरतं तुम्ही नुसतं निवडून येण्यासाठी जर तुम्ही हा प्रयत्न करत असतील तर तुम्हाला त्याच्यात यश येणार नाही.
झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, अब फिर झुकने का शौक नहीं. अपने ही हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको झोंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं. तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे? तुम मुझको कब तक रोकोगे?
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.